नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी राष्ट्रपतींशी केली चर्चा. राष्ट्रीय तपास संस्थेकडून हल्ल्याचा तपास सुरू. उरी हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल, प्रत्युत्तर देण्याची वेळ आणि ठिकाण भारतीय लष्कर ठरवेल, लष्कर प्रमुखांचा इशारा. या हल्ल्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांना देशभरातून श्रद्धांजली. आणि हुतात्मा संदीप ठोक यांना नाशिकमध्ये साश्रू नयनांनी निरोप, तीन शहीदांवर होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्ली इथं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याशी चर्चा केली. या हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास संस्थेनं सुरू केलाय. त्यापूर्वी काल नरेंद्र मोदी यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, वित्तमंत्री अरुण जेटली, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, लष्कर प्रमुख दलबीर सिंह सुहाग आणि इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली गृह मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग सुहाग, गृह आणि संरक्षण खात्यातले वरिष्ठ अधिकारी, निमलष्करी दलातले वरिष्ठ अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. तसंच गुप्तचर विभागाचे विशेष संचालक आणि रॉ अर्थात संशोधन आणि विश्लेषण शाखेचे प्रमुखही या बैठकीत सहभागी झाले होते. उरी दहशतवादी हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी म्हटलं आहे.
पाकिस्तान की ये पहली बार नहीं है, ये आदत है. And we know don't need certificate from Pakistan. We know Pakistan is behind this.
संयुक्त राष्ट्रांमध्ये मानवाधिकार आयोगाकडे भारतानं उरी दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला आहे. या हल्ल्यात अठरा जवानांना वीरमरण आल्यानंतर भारतानं दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय समुदायाकडे केली आहे. पाकिस्तानच्या भूमीवरून दहशतवादाला मिळणारं प्रोत्साहन आणि दहशतवादी गटांची जोपासना बंद करावी अशी मागणी भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेच्या तेहतीसाव्या सत्रामध्ये केली आहे. गेल्या काही वर्षांपासून भारताला सातत्यानं आपल्या शेजारी देशाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवायांची झळ सोसावी लागत आहे असं भारतानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. दहशतवादाबाबतची आपली दुटप्पी भूमिका पाकिस्ताननं सोडून द्यावी असंही भारतानं म्हटलंय.
उरी इथल्या लष्कराच्या तळावर केलेल्या हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल असं भारतीय लष्करानं म्हटलंय. हा हल्ला करणारे आणि इतर प्रकारचे भ्याड हल्ले करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी योग्य वेळी चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, ती वेळ आणि ठिकाण आम्ही निवडू असा इशारा भारतीय लष्करानं दिलाय. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत लष्करप्रमुख दलबीर सिंग सुहाग यांनी अशा हल्ल्यांबाबत भारतीय लष्कराची भावी काळातली भूमिका स्पष्ट केली. असे हल्ले आणि हिंसाचारांना तोंड देण्याची पुरेशी क्षमता देशामध्ये आहे असं ते म्हणाले. उरी इथल्या तळावरची मोहीम काल संध्याकाळी पूर्ण झाली आणि संपूर्ण परिसर आता पूर्ववत करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली. या मोहिमेनंतर या ठिकाणाहून चार ए के सत्तेचाळीस रायफली, चार ग्रेनेड लॉन्चर, एकोणचाळीस ग्रेनेड्स, पाच हँड ग्रेनेड्स, दोन रेडिओ सेट आणि दोन जीपीएस प्रणाली ताब्यात घेण्यात आल्या असं त्यांनी सांगितलं. उरी इथं दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांना संपूर्ण देशभरातून श्रद्धांजली वाहण्यात येते आहे. श्रीनगर इथं या जवानांना जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्यासह लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली. देशाच्या विविध राज्यातल्या जवानांचा हुतात्म्यांमध्ये समावेश आहे. विविध राज्यांमध्ये या जवानांना त्यांच्या कुटुंबियांकडून अन्य नागरिकांकडून श्रद्धांजली वाहिली जात आहे. या वीर सुपुत्रांनी केलेल्या बलिदानाचा अभिमान संपूर्ण देशाला आहे, मात्र त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या आघाताचं दुःखही सर्वांना मोठं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. हे बलिदान व्यर्थ जाणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. देशासाठी समर्पित भावनेनं लढणाऱ्या आणि वेळप्रसंगी प्राणांची आहुती देणाऱ्या थोर देशभक्तांची आणि सैनिकांची उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे आणि यापुढेही ती चालू राहील असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलंय. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या संदीप ठोक यांच्या पार्थिव देहावर काल रात्री अकरा वाजता नाशिक इथल्या खंडागळी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांसह कुटुंबियांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रू नयनांनी निरोप दिला. उरी हल्ल्यात महाराष्ट्रातले चार जवान शहीद झालेत. विकास उईके, चंद्रकांत गलांडे आणि विकास कुळमेथे या तीन शहीद जवानांवर आज त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येतील. अमरावती इथल्या विकास उईके यांच्या कुटुंबियांची काल जिल्हाधिकारी किरण गित्ते आणि पोलीस अधीक्षक लक्ष्मी गौतम यांनी भेट घेतली आणि सांत्वन केलं.
काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिवसेनेनं काल नागपुरात निषेध नोंदवला. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नवाज शरीफ यांचा पुतळा जाळला आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. पाकिस्तानचं हे भ्याड कृत्य असून भारतानं प्रतिहल्ला करून त्याचं पाकिस्तानला रोखठोक उत्तर द्यावं अशी मागणी यावेळी शिवसेनेनं केली.
पाकिस्तान ने जो ये काम किया है, ये कायराना काम किया है, कभी भी सामने आके बात करता नहीं है। और हमारे जवान आज सत्रह से अठारह जवान हमारे शहीद हुए। हमारे हिंदुस्तान के आए दिन जवानों के ऊपर हमले करते रहते, कायराना काम करते रहते। हमारा आक्रोश पाकिस्तान के खिलाफ बहुत आक्रोश है।
राज्यातल्या खाजगी वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय महाविद्यालयांनी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी टक्के जागांवर प्रवेश द्यावा, तसंच यासाठी राज्याचं अधिवास प्रमाणपत्र बंधनकारक असावं असा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं काल दिला. खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांनी राज्यातील विद्यार्थ्यांसाठी पंच्याऐंशी टक्के जागा ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता, तो आता न्यायालयानंही कायम ठेवला आहे. या निर्णयानुसार खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांना आता फक्त पंधरा टक्के जागांवर संस्थागत पातळीवरून राज्याबाहेरच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार आहे. कर्नाटकनं तामिळनाडूला एकवीस सप्टेंबरपासून पुढील दहा दिवस दररोज तीस हजार क्युसेक्स पाणी सोडावं असे निर्देश कावेरी देखरेख समितीनं दिले आहेत. या समितीची नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मात्र या बैठकीला उपस्थित असलेल्या दोन्ही राज्यांच्या प्रतिनिधींनी या निर्णयाबाबत नापसंती व्यक्त केली. हा निर्णय कर्नाटकसाठी आणखी एक धक्का असल्याची प्रतिक्रिया कर्नाटकच्या प्रतिनिधींनी व्यक्त करत या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं म्हटलंय. राज्याचा वस्तू आणि सेवा कर कायदा तयार करताना सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून राज्य हिताचीच भूमिका स्वीकारली जाईल असं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल मुंबईत म्हटलंय. जीएसटीच्या अंमलबजावणीमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम या विषयावर मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात मुनगंटीवार बोलत होते. या चर्चेत उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अभय पेठे, अजित रानडे आदी सहभागी झाले. जीएसटीमुळे महागाई वाढेल अशी शंका व्यक्त केली जाते, ती तथ्यहीन असल्याचं त्यांनी सांगितलं. या करप्रणाली संदर्भात राज्यातील जनतेनं आपल्या सूचना विक्रीकर विभागाच्या संकेतस्थळावर जरूर नोंदवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. जीएसटी करप्रणालीत कराचा दर अठरा टक्क्यांपर्यंतच असावा अशी भूमिका पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडली. तसंच करप्रणालीच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्माण केलं जावं अशी मागणीही चव्हाण यांनी केली. उत्तर प्रदेशात निर्माण झालेल्या राजकीय पेच प्रसंगाबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आज बैठक आयोजित केली आहे. समाजवादी पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव यांनी अखिलेश यादव यांचे निष्ठावंत असलेले तीन आमदार आणि चार युवा नेत्यांना पक्षातून काढून टाकलं. समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंह यादव यांच्या विरोधात या नेत्यांनी वक्तव्य केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या कारवाईनंतर समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह आणि अधिक तीव्र झाला आहे.
निसर्गाचा अद्भुत आविष्कार अनुभवायचा असेल तर कास पठारला भेट द्यायलाच हवी. सातारा शहराच्या पश्चिमेला असलेल्या पठारावर सध्या विविध रानफुलांना बहर आला आहे.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. बालकवींच्या ती फुलराणी कवितेतील या ओळींची साक्षात अनुभूती सध्या कास पठारावरती येत आहे. इथं एक दोन नव्हे तर हजारो रानफुलांच्या रंगसोहळ्यात आता कास पठार बुडून जाऊ लागलंय. सात वर्षातून एकदा फुलणाऱ्या टोपली कारवीच्या जांभळ्या फुलांनी निसर्ग सौंदर्यात आणखी भर घातली आहे. कास पठार हे वर्ल्ड हेरिटेज समितीनं जुलै दोन हजार बारामध्ये मान्य केलेल्या पश्चिम घाटातील एकोणचाळीस ठिकाणांपैकी एक. उलटी टाकलेली हिरवीगार टोपली म्हणजे टोपली कारवी. टोपली कारवीला इंग्रजीमध्ये स्टॉबिलॅन्थस असं म्हटलं जातं.
तर यंदा फुलांचा हंगाम चांगल्या पद्धतीत सत्तर टक्के फुलं आत्तापर्यंत फुललेली आहेत. तेरडा आणि का आठ वर्षांनी फुलणारी कारवी ही चांगल्या प्रकारची फुललेली आहेत. स्ट्रॉबिलंथस त्या कारवीला म्हणतात आणि पर्यटकांना चांगलं आकर्षण ठरलेलं आहे. त्या पर्यटकांसाठी ऑनलाईन तीन हजार पर्यटकांनीच यावं आणि त्यांचं शुल्क आकारावं. दर तीन तासाला साडेसातशे पर्यटक, परंतु त्या पद्धतीने उपाययोजना चालू ठेवलेल्या आहेत.
गेन, तेरडा, सीतेची आसव ही फुलं बहुतांश ठिकाणी चांगल्या प्रकारे फुललेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलं बहुतांश ठिकाणी आली असून अद्यापही विविध रंगी फुलांचे गालिचे पाहायला अजून आठ दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. यासाठी सध्या पठारावर असलेलं वातावरण कायम राहणं आवश्यक आहे. सध्या या अनोख्या फुलांना पाहण्यासाठी दररोज देशभरातून हजारो पर्यटक गर्दी करतायत. कास पठारावर अबोलिमा, कापरू, निलिमा, गेन, भारंगी, सोनकी, चवर, दीपकांडी, टूथब्रश या वनस्पतींची फुलं बहुतांश ठिकाणी दिसून येत आहेत.
ह्या वर्षी आम्ही पर्यटकांची संख्या मर्यादित ठेवण्याचा निर्णय सर्वमताने घेतला आणि त्याकरिता प्रवेश शुल्क सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी शंभर रुपये आणि इतर दिवशी पन्नास रुपये असं प्रवेश शुल्क केल्यामुळे आपोआपच पर्यटकांची संख्या नियंत्रित ठेवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. पर्यटकांची संख्या शक्यतो एका दिवसामध्ये तीन हजारच्या वरती जाऊ नये असं आमचं इंटेन्शन आहे आणि त्याला आत्तापर्यंत तरी आम्ही त्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहे.
कास पठारावर तुरळक ठिकाणी सीतेची आसव आली असून गेंद सोबत या फुलांना पाहणं ही पर्यावरण प्रेमींसाठी पर्वणी. सह्याद्री पठारावरच्या गवतामध्ये दडून बसलेली ही वनस्पती गवताबरोबर वाढते. अचानक फुलं दिसू लागतात. निळसर रंगाचं फूल, त्यावर पांढऱ्या रंगाचा ठिपका असतो. ही वनस्पती फुलांच्या सुवासानं कीटकांना आकर्षित करते. कास पठारावरील फुलांचा आविष्कार दोन महिने पाहायला मिळणार आहे. देशभरातून सुमारे दोन लाख पर्यटक इथं भेट देतील असा अंदाज आहे. निसर्गाची ही अद्भुत किमया जपण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे.
आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी राष्ट्रपतींशी केली चर्चा. राष्ट्रीय तपास संस्थेकडून हल्ल्याचा तपास सुरू. उरी हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल, प्रत्युत्तर देण्याची वेळ आणि ठिकाण भारतीय लष्कर ठरवेल, लष्कराचा इशारा. या हल्ल्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांना देशभरातून श्रद्धांजली. आणि हुतात्मा संदीप ठोक यांना नाशिकमध्ये साश्रू नयनांनी निरोप, तर तीन शहीदांवर होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.